नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. पंधरा नोव्हेंबरपासून शनिग्रह झाला आहे मार्गी. शनीच्या या मार्गी होण्याला काय होणार आहे परिणाम आपल्या वृश्चिक राशीच्या जातकांसाठी, याचीच माहिती या भागात आपण घेणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधला शनिग्रह हा कसा आहे, शुभ आहे, अशुभ आहे, दशा महादशा काय आहे, त्यानुसार त्याची मिळणार आहेत आपल्याला शुभाशुभ फळं. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित अनुभवायला मात्र मिळतात, तेव्हा व्हिडिओच्या अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. चला तर मग काय म्हणते वृश्चिक राशी आणि मार्गी होणारा शनी आणि त्याचे परिणाम. शनिग्रह पंधरा नोव्हेंबर पासून मार्गी झाला आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशीमध्ये, आणि त्यानंतर शनीचं पुढील अडीच वर्षासाठी गोचर भ्रमण सुरू राहणार आहे दोन हजार पंचवीस नंतर मीन राशीमधून तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत, म्हणजे आपल्या कुंडलीतील पाचव्या घरामध्ये, जे ज्योतिषशास्त्रानुसार समजलं जातं शुभ फलदायी शनिग्रहाचे परिणाम मिळवण्यासाठी. शनिग्रह आपल्या वृश्चिक राशीच्या तिसऱ्या आणि चौथ्या स्थानाचा स्वामीग्रह असून सध्या शनीचं गोचर भ्रमण चौथ्या घरातून कुंभ राशीमधून सुरू आहे आणि सुरू राहणार आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. यालाच आपण शनीची छोटी पनवती असं म्हणतो. आणि मंडळी, याच चौथ्या घरामध्ये शनिग्रह पंधरा नोव्हेंबर पासून झाला आहे मार्गी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत साडेचार महिन्यांसाठी. शनीच्या या पनवतीमुळे सुरू असलेल्या कार्यातील अडचणी काही प्रमाणात कमी होताना आता दिसायला लागतील. आपण तयार केलेली आपल्या कामाची व्यूहरचना, व्यवस्था, नियोजन पंधरा नोव्हेंबर पासून शनीच्या मार्गी होण्याप्रमाणेच आपली रखडून राहिलेली काही महत्त्वाची कामं सुद्धा मार्गी व्हायला लागतील, जरा उत्साहात आणि जोरात. याचा अनुभव आपल्याला चांगल्या अर्थाने आता यायला लागेल, सुरुवात होईल. काही चांगल्या बातम्या सुद्धा या काळात आपल्या कानावर अवश्य येतील. त्यामुळे आत्तापर्यंत सुरू असलेला आपला जो संघर्ष आहे, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधला संघर्ष हळूहळू कमी व्हायला लागेल आणि आपल्या पराक्रमाचा, आपल्या कार्याचा जोर सुद्धा वाढेल. पराक्रमाचा कारण शनिग्रह आपल्या तिसऱ्या घराचा म्हणजे पराक्रम स्थानाचा स्वामीग्रह आहे. त्यामुळे आपल्या कामातला आपला उत्साह, आनंद, सकारात्मक विचार साहजिकच वाढायला लागेल आणि त्यामुळे आपल्या कामाचा वेग सुद्धा वाढेल. तिसरं घर हे भावंडांचं घर असल्यामुळे आपल्या कार्यातील भावंडांचा सहभाग सुद्धा चांगल्या अर्थाने वाढायला मदत होईल. शिवाय कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास या काळात बरेच वाढतील.
जी मंडळी लेखन कार्याशी, इव्हेंट मॅनेजमेंट, ब्लॉग रायटर्स, पत्रकारिता, पब्लिकेशन, जाहिरात, प्रसिद्धी अशा कार्याशी जोडलेले आहेत, नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने त्यांच्या यशाचा मार्ग मोकळा होऊन अजून काही नवनवीन यशाचे मार्ग, कार्यक्षेत्र आपल्या समोर यायला लागतील. नवीन लोक, नवीन संधी, नवीन काम विविध मार्गाने आपल्या जीवनामध्ये पदार्पण करू लागतील. शनिग्रह <coughs> आत्ता सध्या कुंडलीच्या चौथ्या घरातून गोचर भ्रमण करतो आहे. असा शनी याच घरामध्ये आता मार्गी होतो आहे. म्हणजे काय, तर शनीचा जो गोचर भ्रमणाचा प्रवास आहे तो कुंडलीच्या आता चौथ्या घरातून पाचव्या घराच्या दिशेने सुरू होणार आहे. कुंडलीमधलं हे पाचवं घर म्हणजेच भाग्याचं भाग्यस्थान, म्हणजेच शुभस्थान. आणि म्हणूनच शनीचा प्रवास आता भाग्याच्या दिशेने सुरू होणार, अर्थात सुरू झालेला आहे पंधरा नोव्हेंबरपासून. हा मार्गी प्रवास पंधरा नोव्हेंबर चोवीस पासून एकोणतीस मार्च पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे साडेचार महिन्यांसाठी. याचाच अर्थ आपल्या राशीच्या शनीच्या पनवतीचा जो कालखंड आहे तो एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला अजून साडेचार महिन्याने समाप्त होणार आहे. शनीची छोटी पनवती म्हणजे आपल्या राशीपासून शनीचे चौथ्या घरातून होणारं गोचर भ्रमण. हे गोचर भ्रमण आपल्या कार्यावर प्रतिकूल परिणाम निर्माण करून सुरू असलेल्या कार्यावर त्याची बऱ्याचदा नकारात्मक छाप सोडत असतं, ज्यामुळे सुरू असलेल्या कामात सतत अडचणी निर्माण होणं, काम मनासारखं न होणं, काम वेळेत न होणं, साधं साधं काम सुद्धा रखडून रखडून होणं, तर काही वेळेला आपण घेत असलेले निर्णय सुद्धा बऱ्याचदा चुकताना दिसतात आणि त्याचा फार मोठा फटका आपल्याला बसताना दिसतो. काम जरी योग्य गतीने सुरू असले तरी मानसिक ताणतणाव मात्र सतत आपल्याबरोबर राहतो. याचा अनुभव या दोन वर्षामध्ये आपण घेतलेला असालच. परंतु आता शनिग्रह आता शुभ अशा पंचम स्थानाच्या दिशेने मार्गी झाल्यामुळे पंधरा नोव्हेंबरपासून शनिग्रह आपल्या राशीला पंचम स्थानाचे सुद्धा काही शुभ फळं द्यायला नुकतीच सुरुवात करणार आहे. याचा सर्वाधिक लाभ पहिला तर विद्यार्थी वर्गाला अभ्यासातील प्रगतीकरता, महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षेतील उत्तुंग यशाकरता, उच्च शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्यासाठी आणि त्यासाठी तयारी करण्यासाठी, त्याचप्रमाणे शिक्षणातील एखादी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी होताना दिसेल. अर्थात त्यासाठी योग्य मार्गदर्शन, कठोर परिश्रम, मेहनत मात्र आपल्याला घ्यायची आहे हे विसरून नाही चालणार. चतुर्थ स्थानातील शनीचं पंचम स्थानाच्या दिशेने मार्गी होणं याचा लाभ राशीच्या आपल्या राशीच्या पालक वर्गाला सुद्धा आपल्या मुलांच्या प्रगतीच्या माध्यमातून होताना दिसेल. म्हणजे पालकांसाठी सुद्धा हा फायदा, लाभ दिसेल. आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक प्रगतीचा वेग वाढताना दिसायला लागेल व याची सुरुवात या साडेचार महिन्यात सुरुवात होताना दिसेल. त्यामुळे एक पालक म्हणून सुख समाधान देणारा हा कालखंड आपल्यासाठी राहणार आहे. परंतु म्हणूनच आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने काही जर महत्त्वाचे निर्णय आपल्याला घ्यायचे असेल तर त्याची तयारी मात्र आत्तापासून सुरू करणं आवश्यक राहील. त्यासाठी मुलांबरोबर संवाद मात्र साधायला विसरायचा नाही.
तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन निर्णय या काळात घेणं हे सुद्धा विशेष शुभ राहील. अर्थात याच चतुर्थ स्थानावर कर्क या नीच राशीतील मंगळ ग्रहाची अशुभ दृष्टी पडत असल्यामुळे जे काही निर्णय घेणार असाल आपल्या कुटुंबाबद्दल, कार्याबद्दल, त्याबद्दल जरा पूर्ण माहिती घ्यायला विसरू नका. मार्गदर्शन घेऊनच निर्णय घ्या, घाईघाईने निर्णय घेऊ नका, कारण अतिघाई संकटात नेई ही म्हण आपल्याला विसरायची नाही. चतुर्थ स्थान हे भूमी, भवन, वाहन या संदर्भात अभ्यासलं जातं, त्यामुळे या विषयातले काही लाभ निश्चितपणे आपल्या पदरात या काळात पडण्याचे संकेत मिळत आहेत. बऱ्याच काळापासून नवीन घरात जाण्याची आपली प्रतीक्षा या काळात अवश्य पूर्ण होताना दिसेलच. तर ज्यांना <coughs> नवीन किंवा जुनं वाहन विकत घ्यायचं आहे त्यांनी अवश्य या काळात निर्णय घेऊ शकता, पण त्या वाहनाची योग्य तपासणी मात्र करून घ्यायला विसरू नका. चतुर्थ स्थानावर पडणारी नीच राशीतल्या मंगळ ग्रहाची दृष्टी घरातलं वातावरण काही वेळेला क्षुल्लक कारणावरून गरमागरमीचं होऊ शकतं, वादावादी वाढू शकते. तेव्हा काही वेळेला आपल्याला शांत राहणं हा एकमेव उपाय अंमलामध्ये मात्र आणायचा आहे, हे कृपया पक्क ध्यानात ठेवा. आपल्या आरोग्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला काळजी घ्यावीच लागणार आहे. विशेष करून मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे लक्ष द्यायचं आहे. तर ज्यांना पित्त आणि कफाचा आधीपासूनच त्रास आहे, ब्लड प्रेशरचा त्रास आहे, त्यांनी अवश्य आपल्या आरोग्याच्या या गोष्टींमध्ये काळजी जास्त घ्यायची आहे. या सगळ्या गोष्टी प्राधान्याने या साडेचार महिन्यामध्ये प्रचंड सांभाळायच्या आहेत. शनी मार्गी होण्याचा कालखंड, हे सगळं सगळं करण्याचं कारण मंडळी, शनिग्रह पाचव्या घराच्या दिशेने मार्गी होतोय आणि प्रत्यक्ष पाचव्या घरामध्ये पदार्पण करतो आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून, आणि या पाचव्या घरात त्याचं वास्तव्य राहणार आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत, म्हणजे अडीच वर्षासाठी. आणि हे पाचवं घर नवीन विद्या अभ्यास शिकण्याकरता, मंगल कार्य, संतती, मुलांच्या संदर्भातली महत्त्वाची कामं, निर्णय घेणं, उच्च शिक्षण आपलं स्वतःचं किंवा मुलांचं, कामातले नवीन बदल यासाठी शुभ समजला जातो. त्याचीच पूर्वतयारी या मार्गी झालेल्या चौथ्या घरामध्ये असलेल्या शनीच्या अनुषंगाने जोरकसपणे करायची आहे. या काळामध्ये आपल्याला गणेशाचा मंत्र ओम गं गणपतये नमः रोज एक माळ पठणामध्ये ठेवायचा आहे आणि शक्य झालं तर संकष्टनाशक गणपती स्तोत्र आणि दुर्गा स्तोत्राचा पाठ या काळात जसा वेळ मिळेल तसे करायचे आहे. थोडक्यात काय तर मंडळी, भविष्यातील आपल्या कार्याचा विस्तार आणि गती यापासून यासाठी आत्तापासून तयारीला लागायचं आहे. तर ही होती आपल्या वृश्चिक राशीची शनी मार्गी होण्याच्या संदर्भातली विशेष माहिती, थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीविषयी किंवा वास्तूविषयी सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा नक्की काय आहे हे जाणून घ्यायचं असेल आणि आपल्या वास्तूला शास्त्राप्रमाणे घडवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही मार्गदर्शन आपल्या घरी सहजरित्या बसल्या बसल्या घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि भारतात हे पुस्तक कुठे असाल आपण मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र यांची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची आहे तर आधी व्हॉट्सअप करून त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने हे पितळेचं धूपदीप पात्र तयार करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्यात. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत आपल्या संपूर्ण वास्तूला हा अग्नी प्रदर्शन करणं, दाखवणं आणि त्यावेळेला कोणताही शुभमंत्र आपल्या तोंडामध्ये सुरू ठेवणं, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके यासारखा मंत्र म्हणत म्हणत त्या वास्तूला अग्नी प्रदर्शन करणं हा वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्याचा अत्यंत साधा सोपा तितकाच प्रभावी उपाय आपण करू शकता. यासाठी हे धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण ती माहिती घेऊन त्याची ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा आहे वृश्चिक राशीचा शनी मार्गी होण्याचा प्रवास. पुढच्या भागामध्ये आपण वृश्चिक नंतर येणाऱ्या धनुराशीची माहिती अवश्य घेऊया. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.